नऊ डिसेंबरचा दिवस हा बीड बरोबरच पुणे शहरासाठीही काळा दिवस ठरला. बीडमधील मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांना किडनॅप करून त्यांची हत्या करण्यात आली. हे तर तुम्ही ऐकलंच, यावर चर्चेचं गुऱ्हाळही सुरू आहे. असं असतानाच आता नव्यानं चर्चेत आलीये ती पुण्यातील अजून एक हत्या. या व्यक्तीचीही अपहरण करून त्याच दिवशी हत्या करण्यात आली होती. आता ही हत्या नेमकी कशी झाली आणि या हत्येमागचं कारण काय, आर्थिक व्यवहार की अनैतिक संबंध, नेमकी कोणी केली आहे ही हत्या आणि या हत्येचा तपास कुठवर आलाय, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पुण्यात हॉटेल व्यावसायिक satish wagh यांची नऊ डिसेंबरला अपहरण करून हत्या करण्यात आली. या हत्येमध्ये आरोपी कोण, तर स्वतः त्यांचीच पत्नी. आता एखादी बाई तिच्याच नवऱ्याला का मारेल? गेल्या काही दिवसात पुरुषांवर अत्याचार होत असलेल्या अनेक केसेस समोर येत आहेत. अतुल सुभाष ही सुद्धा त्यातलीच एक केस. ही केस ताजीच असताना satish wagh यांची हत्या झालीय आणि ती हत्या त्यांच्या पत्नीनंच केल्याचं समोर आलंय. पण यामागे कारण काय, नेमकी कशी घडली ही हत्या, सविस्तर जाणून घेऊया. पुण्यातील हॉटेल व्यावसायिक satish wagh यांच्या हत्या प्रकरणात त्यांच्या पत्नीचाच हात असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. भाजपचे आमदार yogesh tilekar यांचे सख्खे मामा satish wagh यांची नऊ डिसेंबरला अपहरण करून हत्या करण्यात आली होती. satish wagh यांची पत्नी मोहिनी वाघ हिनं पाच लाखांची सुपारी दिल्याचं पोलीस तपासात स्पष्ट झालंय. मोहिनी वाघ आणि अक्षय जवळकर यांचे दोन हजार तेरा पासून अनैतिक संबंध निर्माण झाले. या सर्व प्रकाराची माहिती satish wagh यांना याबाबतची कुणकुण दोन हजार सोळा मध्ये लागली. यानंतर वाद वाढत गेले. यातूनच पुढे satish wagh यांची हत्या झाली. मोहिनी वाघ यांचं वय सध्या अठ्ठेचाळीस वर्ष आहे, तर त्यांचा प्रियकर अक्षय जावळकर हा बत्तीस वर्षांचा आहे. म्हणजेच दोघांमध्ये जवळपास सोळा वर्षांचं अंतर असल्याचं दिसून येतं. अक्षय जावळकर हा मोहिनी वाघच्या मुलाचा मित्र असल्याचं समोर आलंय. मुलाच्याच वयाचा असल्यानं अक्षय आणि मोहिनीचे अनैतिक संबंध असतील अशी शंका सुरुवातीला कोणालाच आली नाही. मात्र satish wagh यांना हे समजताच मोहिनी, सतीश आणि अक्षय यांच्यामध्ये वाद सुरू झाले होते. satish wagh यांच्याकडून मोहिनी वाघला दरम्यानच्या काळात मारहाण होत होती. अनेक वर्ष त्यांच्यातील वाद धुमसत होता आणि त्यातूनच satish wagh यांची हत्या झाली. आता नेमकं हे प्रकरण काय आहे आणि या प्रकरणाची कधीपासून सुरुवात झाली ते पाहूया. दोन हजार एक मध्ये अक्षय जावळकरचे आई वडील सतीश आणि मोहिनी वाघ यांच्या फुरसुंगीतील खोलीत भाड्यानं राहायला आले. अक्षयचे वय तेव्हा फक्त नऊ वर्ष होतं. अक्षयचे आई वडील वडापावचा व्यवसाय करायचे, तर वाघ यांचं ब्लूबेरी नावाचं मोठं हॉटेल त्याच भागात होतं. सतीश आणि मोहिनी यांचा मुलगाही त्याच वयाचा असल्यानं दोघांमध्ये मैत्री झाली आणि अक्षयचं वाघ यांच्या घरी येणं जाणं सुरू झालं. मात्र अक्षय जेव्हा एकवीस वर्षांचा झाला तेव्हा दोन हजार तेरा मध्ये त्याचे आणि त्यावेळी सदोतीस वर्षांच्या असलेल्या मोहिनी वाघ यांच्यासोबत अनैतिक संबंध निर्माण झाले.
अक्षय जावळकर यानं दरम्यानच्या काळात सिव्हिल इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं. मात्र दोन हजार सोळाला अक्षयचं लग्न करायचं ठरल्यानं अक्षय आणि त्याचे आई वडील वाघ यांची भाड्याची खोली सोडून तिथून जवळच असलेल्या दुसऱ्या भाड्याच्या जागेत राहायला गेले. या बाबतीत असंही म्हटलं जातं की दोन हजार सोळाच्या आसपास satish wagh यांनी मोहिनी आणि अक्षयच्या अफेअरबद्दल संशय आला आणि म्हणूनच मोहिनी यांनीच अक्षयला ती खोली सोडून जायला सांगितलं. पण यानंतर हे संबंध संपले का? तर अजिबात नाही. अक्षयचं लग्न झालं, पण लग्नानंतर देखील अक्षय आणि मोहिनीचे प्रेम संबंध कायम राहिले. हे satish wagh यांना समजल्यावर त्यांच्यात पुन्हा वादांना सुरुवात झाली. satish wagh त्यानंतर दारू पिऊन मोहिनीला रोज मारू लागले. त्यामुळे मोहिनीचा तीळ पापड व्हायचा. मोहिनी वाघ हिनं त्यामुळे satish wagh यांचा काटा काढायचा ठरवलं. त्यामुळे सगळे आर्थिक व्यवहार देखील आपल्या ताब्यात येतील असं तिला वाटलं आणि म्हणूनच अक्षय जावळकरच्या मदतीनं तिनं हत्येचा कट रचला. आता हा कट नेमका कसा रचला गेला, याचा उलगडा कधी झाला आणि satish wagh यांची हत्या कशी झाली? तर त्याचं झालं असं की अक्षय जावळकर त्यानं त्याच्या मित्रांना या कटात सहभागी करून घेतलं. satish wagh नऊ डिसेंबरला पहाटे मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडले. या दरम्यान ब्लूबेरी हॉटेल बाहेर चारचाकी वाहनातून आलेल्या चौघांनी त्यांना जबरदस्ती गाडीत बसवत त्यांचं अपहरण केलं होतं. ही अपहरणाची घटना सीसीटीव्हीत कैद झाली. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल करण्यात आला होता. पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू होता. या दरम्यान त्याच दिवशी रात्री एका ठिकाणी घाटात satish wagh यांचा मृतदेह सापडला होता. satish wagh यांच्या अपहरणानंतर लगेच त्याच गाडीत चाकूने भोसकून सत्तर ते बहात्तर वेळा वार करून हत्या केल्याची माहिती समोर आली. या प्रकरणी पोलिसांचा युद्ध पातळीवर तपास सुरू होता. अवघ्या पंधरा मिनिटातच त्यांची हत्या करण्यात आली. मात्र हे पैशांसाठी केलेलं अपहरण आहे असा बनाव करण्यात आला. हा पूर्णतः कोल्ड ब्लडेड म्हणजे शांत डोक्यानं ठरवून केलेला मर्डर होता. या प्रकरणावरून विरोधकांकडून सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला जात होता, तर दुसरीकडे पोलिसांचा तपास सुरू होता. पोलिसांनी या प्रकरणी चार आरोपींना अटक केली होती. यासाठी पोलिसांनी पुणे सोलापूर मार्गावरील शेकडो सीसीटीव्ही फुटेज तपासले. या तपासातून चार आरोपींना अटक करण्यात आली. यानंतर satish wagh यांच्या शेजारी राहणाऱ्या भाडेकरूनं त्यांच्या हत्येची सुपारी दिल्याची माहिती समोर आली. आरोपी भाडेकरूने satish wagh यांच्या हत्येसाठी आरोपींना पाच लाख रुपये दिल्याची माहिती समोर आली. पण त्यांचा अजूनही कोणावर तरी संशय होता. तो संशय होता कोणावर, तर त्यांच्या पत्नीवर. म्हणूनच त्यांनी मोहिनी वाघ आणि अक्षयची पार्श्वभूमी तपासली, दोघांचे कॉल रेकॉर्ड तपासले आणि हत्येचा उलगडा झाला. पोलिसांनी या प्रकरणात मोहिनी वाघला अटक केल्यानंतर तिने या गुन्ह्याची कबुली दिली. आता या प्रकरणातील सगळेच खुलासे झाले असले तरीही अजून नवीन काही खुलासे होत आहेत का याचा पोलीस तपास करतायत. पुण्यात घडलेली ही घटना धक्कादायक आहे. माणसं स्वतःच्या स्वार्थासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात हे यातून समोर येतंय. या केस बाबत तुम्हाला काय वाटतं? पोलिसांनी आरोपींना तर पकडलं, पण पुढे काय? त्यांना काय शिक्षा व्हायला हवी? या अशा केसेसमुळे माणसाचाच माणसांच्या नात्यावरील विश्वास उडतोय का?
दोन हजार चोवीस मध्ये या अशा अनेक केसेसमध्ये वाढ झाल्याचं दिसून येतंय. या वर्षात अनेक मर्डर झालेत. याचं कारण काय असावं? कुठेतरी राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था यंत्रणा कमी पडतेय का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.